निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ हे विठ्ठल पंतांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांचे गुरुदेव. त्यांचा जन्म माघ वद्य प्रतिपदा शालिवाहन शके अकराशे पंच्याण्णव अर्थात इसवी सन बाराशे त्र्याहत्तर या मंगल दिनी झाला. विठ्ठलपंतांच्या अपत्यांची नावे सुद्धा मोठी बोधप्रद होती. मोठा निवृत्ती, दुसरा ज्ञानेश्वर, तिसरा सोपानदेव आणि चौथी कन्या मुक्ताई. प्रथम संसार सागरातून निवृत्त होऊन ज्ञानार्जन करायचे, नंतर सोपानाच्या आधारे मुक्तीची प्राप्ती करून घ्यायची. विठ्ठलपंतांनी संन्यासोत्तर गृहस्थाश्रम स्वीकारला होता. त्यामुळे त्यांना आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी वाळीत टाकले होते. ते गावाबाहेर एक कुटी बांधून वास्तव्य करीत होते. त्यांच्या पोटी ही चार रत्ने जन्मास आली होती. एकदा समाजाच्या त्रासाला कंटाळून त्या सच्छील कुटुंबाने ब्रह्मगिरीला सव्य प्रदक्षिणा घालण्याचे ठरविले आणि त्यांनी एका शुभदिनी प्रस्थान केले. मार्ग डोंगर, घनदाट जंगल यांनी भरलेला होता. दोन दिवस कसे बसे पार पडले पडले. तिसऱ्या दिवशी त्यांचा मार्ग घोर अरण्यात घुसून होता. थोडेच अंतर चालून गेल्यानंतर वाघाच्या डरकाळीने सर्वांनाच घाबरून सोडले. विठ्ठलपंत ज्ञानेश्वर आणि सोपानाचा हात धरून आणि रुक्मिणी मुक्ताईचा हात धरून धावत होते. निवृत्ती मोठा असल्याने एकटाच धावत होता. धावता धावता तो मागे राहिला. निवृत्तीच्या पायात काटा घुसला आणि तो काढण्यासाठी तो जमिनीवर बसला आणि काटा काढून निघणार तेवढ्यात विठ्ठलपंत, रुक्मिणी, सोपान आणि ज्ञानेश्वर पुढे निघून गेले. निवृत्ती मात्र मागे राहिला. त्याचा अरण्यातील मार्ग चुकला आणि तो एका गुहेच्या मुखाशी येऊन पोहोचला. त्या गुहेमध्ये गहिनीनाथ तपस्या करीत बसले होते. ते निवृत्तीची जणू वाटच पाहत होते. त्याला गुहेजवळ पाहताच त्यांनी निवृत्तीला मोठ्या प्रेमाने आत बोलावले आणि म्हणाले, निवृत्ती बाळा, आम्हीच त्या वाघाचे रूप घेतले होते. तुला येथे आणण्याचा उद्देश सफल झाला बघ. तुला भविष्यामध्ये मोठे सत्कार्य करायचे आहे. निवृत्तीस त्यांनी आठ दिवस आपल्या गुहेत ठेवून घेतले आणि नाथ संप्रदायाचा संपूर्ण बोध केला. तसेच योगशास्त्राच्या ज्ञानाचे वरदान सुद्धा दिले. आठ दिवसात सकल विद्या संपन्न झाल्याने ज्ञानाच्या तेजाने चमकणारा निवृत्ती आता निवृत्तीनाथ झाला होता. त्याला आलेला पाहताच माता रुक्मिणीच्या आनंदाला तर पारावारच उरला नाही. सर्व भावंडांनी निवृत्तीनाथास मिठीच मारली आणि आनंदाश्रूंनी त्याची पाठ भिजवून टाकली. निवृत्तीने माता पित्यांना नमस्कार करून सर्व वृत्तांत सांगितला. गुरुकृपा प्राप्त पुत्रास पाहून विठ्ठलपंतांनाही धन्यता वाटली. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरास नाथपंथाची दीक्षा दिली आणि त्यांचे त्यांचे ते गुरुदेव झाले. ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरांनी आपले गुरुदेव निवृत्तीनाथ त्यांच्याबद्दल त्यांना अत्यंत त्यांना नितांत श्रद्धा होती. भक्ती आणि प्रेमभाव सुद्धा त्यांचा ओसंडून वाहत असे. निवृत्तीनाथांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी श्रीमद भगवद्गीतेवरील टीका ग्रंथ श्रीमद ज्ञानेश्वरी या भव्य दिव्य ग्रंथाची रचना केली होती. त्या ग्रंथात शेवटी त्यांनी आपल्या गुरुदेवांजवळ मागितलेले पसायदान मोठे मार्मिक आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. अशा या महान गुरु शिष्याच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.